नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात? मजेत ना? आज आपण स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर एक वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. कार्ल की अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर ते अजिबात कडू होणार नाही. त्यासाठी बघा आपण साहित्य घेतलं आहे. दोनशे ग्रॅम कारली घेतली, ती अशा प्रकारे आपण चिरून घ्यायची आहेत. हे बघा असे गोल करायचे, नंतर त्याचे उभे काप करायचे आहेत आणि त्यातलं बी आपण काढून टाकणार आहोत. उभे उभे काप करून घेणार आहोत. अशा प्रकारे कट करून घ्यायचे. बघू शकता आपण, खूप सुंदर होते भाजी, अजिबात कडू लागत नाही. कोणी म्हणणार पण नाही कारल्याची भाजी. अशा प्रकारे बघा आपण चिरून घेतले, स्वच्छ धुवून घेतोय. चोळून धुवायची आहेत म्हणजे त्याचा कडूपणा कमी होईल. आणि जे बिया राहिले आहेत ते आपण काढून टाकले आहेत. जे आधीमध्ये राहिले असेल ते काढून टाकायचे आहेत. व्यवस्थित हाताने चोळून धुवायचे आहेत. बघा आपण धुवून घेतले, त्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित सगळीकडे ते लावून घेणार आहोत आणि त्याला अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. सगळीकडे मीठ आणि हळद लागली पाहिजे, म्हणजे ज्यात जो कारल्याचा कडूपणा आहे तो कमी होईल. बघा अशा प्रकारे आपण झाकून ठेवले. नंतर बघा त्याला पाणी सुटले, ते आपण पिळून घेणार आहोत. जे कारल्यामध्ये पाणी तयार झालं ते कडूपणा त्यामध्ये निघून जाईल सगळा. मीठ आणि हळदीमुळे त्याला पाणी सुटले. हे बघा अशा प्रकारे पिळून घ्यायचे, दाबून घ्यायचे, म्हणजे त्यातलं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करत जावा, जेणेकरून मला पुढची रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. अशा प्रकारे आपण सर्व कारली पिळून घेणार आहोत, जेणेकरून बघा कसं त्यातलं पाणी निघालं की नाही त्याला, ते पाणी सगळं कडूपणा निघून जाईल त्याचा. अशा प्रकारे जर तुम्ही कारलं केलं तर अजिबात कडू लागणार नाही. बघा खाली किती पाणी निघाले कारल्यामध्ये. त्यानंतर आपण कांदा वगैरे टाकून परतून घेतले. थोडंसं टॉमॅटो टाकला आहे, टॉमॅटोने त्याची कडूसरपणा कमी होतो. असं परतून घेतले.
मिरच्या टाकल्यात दोन, खूप छान लागतात. तुम्हाला जर हवे असेल तर अजून टाकू शकता. आणि काळा मसाला टाकला आहे, थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे तेलामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचे. आपण ह्याला अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत, असं तेलावर फ्राय करणार आहोत. व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्याचा कडसरपणा कमी होईल. आणि थोडासा शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे, म्हणजे ती भाजी मिळून येईल. कूट टाकला की व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा किती सुंदर झालं कारलं, बघू शकता आपण. त्यात जे ओलसरपणा आहे तो कमी करण्यासाठी मोठा गॅस केला आणि आपण परतून घेतोय, कोरडं करून घेतोय सगळं. अजिबात कडू लागणार नाही, अशा प्रकारे मैत्रिणींना करून बघा, खूप छान रेसिपी होते.